हॅलो, हाय गाईस. तर चला बघा, आज मी चालले आता रानात आणि म्हणलं पुढं ट्रॅक्टर गेलेला आहे, तर म्हणलं बघून यावं काय चाललंय काय नाही रानात, काय करते. तर बघा, आता मी चालले रानात, म्हणजे घरापासून आमचं रान काही लय लांब नाही, त्यामुळे जवळची जवळच आहे म्हणून येते मी थोडा वेळ. काम चालू आहे म्हणून आले थोडं वेळ, काम आवरले आणि पोरगी झोपली आहे. बघा, इथं घर आहे आणि इथं रान आहे. बघू शकता बघा, ही अशा प्रकारे लेवल केली आहे. मला तर नाही कळत हे. बघा, आमचा दादू पण आज नाचायला लागला. कुठे गेला दादू? इकडे. हे बघा, हे दादू आमचा काय करतोय काय माहिती. ते म्हणतोय मला उकरून द्या खाली, असं JCB सारखं खड्डा करतो मी. तर हे बी उकरायसारखंच नाही झालं, लय म्हणजे दबलंय ना खाली ट्रॅक्टरनी आणि JCBनी जास्त ह्याचं असं दबून बसलंय सगळं. काम चाललंय ना ते, हे लेवल चालली ना, त्या लेवलमुळं तर मग ते खाली दबलंय ना किती. हे बघा ना, बघू शकतो किती रान दबलंय सगळं खाली. तर आलते मी बघायला, कारण माझं बाळ झोपलंय. तर थोडा वेळ ती म्हणले चल रानात, म्हणून आले थोडा वेळ. तर म्हणलं दाखवावा काय चाललंय काय नाही हे. आणि हे छोटा शेतकरी आमचा आहे ना, तो छोटा शेतकरी आहे. हा बघा, हे छोटा शेतकरी आहे आमचा.
दाखव. विराज उठ, ट्रॅक्टर आला, उठ उठ, ट्रॅक्टर आला, उठ. काय करतो तो? टेकडा हाणतोय फेकू, टेकडा फेकायला आला काय तू? हा, अरे हो, अरे हो विराज, बर चल. विराजची मस्ती चालू झाली रानात आल्या. तर आता आली दीपाली रानात. दीपाली रानात कशासाठी आली तर दीपाली आणि विराज पण आलाय. आम्ही सर्वजण आलो तर रानात ह्याच्यासाठी की लेवल चालू आहे रानातली. तर दीपाली म्हणली होती की मी आल्याशिवाय काही लेवल होणार नाही. मग दीपाली आल्याशिवाय झालंच नाही.
झालंच नाही.
दीपाली आल्यावर झालंय. म्हणजे JCBवाल्यानी JCB आलतं, त्यांनी माती पांघरली होती. नंतर ट्रॅक्टर आलं, ट्रॅक्टरने आता लेवल चालू आहे. तर ही बघा रानाची पूर्ण लेवल झाली. तर अशीच लेवल वर लिंबुनीत, लिंबुनीच्या पड्याला पण लांबवर अशी लेवल सरळ करून घेतली. त्या बांधापासून पार वर झाडं दिसते लिंबाची, ती बोट दिसते ती लिंबापासून डायरेक्ट खाली अशी सरळ लेवल सर्व करून घेतली. पलीकडे पोलच्या हिशोबाने आणि ही पाठीमागं अशी पार बांधापर्यंत म्हणजे घरापर्यंत जवळपास लेवल झाली आहे. किती लांबवर झाली दीपा? भरपूर लांबवर लेवल. तर चला घरी आलतो. नेमकं दिदी उठली का बघायला, पण दिदी उठली, दीपालीला बोलावं लागेल घरी दिदी उठल्यामुळं. दीपाली लेवल बघायला गेली, लेवल चांगली झाली, पण रान एवढं तुडलं की पुन्हा नांगरावं लागेल, एवढं रान तुडलंय. आणि दीपालीला बोलून आणावं लागेल. दीपाली गेली ती लेवल कशी झाली काय बघायला. शेवट संपत आली लेवल, झाले रान सगळं.
तर हे बघा, रान पूर्ण आता झालंच म्हणायचं लेवल कंप्लीट, ह्या बांधापासून त्या बांधापर्यंत. आणि असं सरळ पार लिंबुनीच्या पुढे मोठाले लिंब दिसते तिथपर्यंत अख्खी माती आणि लेवल करून घेतली ती. मोठा लिंब, ट्रॅक्टरच्या वर मोठा लिंब आहे त्यो. दीपाली गेली पार वर बघायला कशी लेवल झाली, पार तिकडं वर, पार तिकडं लिंबापाशी त्या डायरेक्ट तिकून बघून आली इराजन ते की लेवल चांगली झाली का. दीपालीला काही विश्वास येत नाही लवकर चांगलं रान झालंय का म्हणून. तर चांगलं लेवल एकदम झाली. काळी माती होती सगळी, आता ही पावसाने चिपली, ओली झाली. मग त्याच्या लेवल करताना सगळं चिपली, आता कडक झालंय, लेवल झाली, आता एकदा नांगरून मस्त होईन ते. दीपाली, चल अय लवकर चल, दीदी उठली, चल दीपा, अय दीपा, दीदी उठली, चल. चला पटा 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 पटा. लय रडती रे, चल. आता झाली लेवल संपत आली, मी येतो मागून, तुम्ही जा घरी लवकर. नका येऊ रानात, नका येऊ, जा घरी जा. दीदीच लक्ष दे, दीदी उठली. हा, मी बी येतो घरी, जा. हा हा, जा घरी. हा, जा घरी. आपलं दुकानाचं काय इथं जवळ दुकान आहे आपलं, इकडं घर आहे हे आपले ते दुकान. जा लवकर. आपल्या ह्या लिंबापर्यंत लेवल जवळपास झाली, पण माती इकडे जरा जास्त पातळ उतळ टाकली, एकदम कमी पडली इथं. खाली भरपूर माती पडली बरं का त्या साईडला, पण लिंबुण्यापासून खाली चांगली माती पडली. वर जरा थोडी मातीचे टिप्पर टाकायचे आणि पाऊस आलता म्हणून राहिली होती, म्हणून इथंच माती थोडी कमी पडली. तर हे दोन झाडापर्यंत आपण अशी त्या बांधापर्यंत अशी माती टाकून हे आता इथं मोकळी, इथं काही लिंबुनीची झाडं वगैरे काही नाही होते, हे काढून टाकलेली आहेत. असंच आता खाली एकदम खाली पण आता ट्रॅक्टरपासून खाली पार घरापर्यंत तिकडं बी लेवल केलेली आहे. आणि आता इकडं झाली लेवल सगळी, खालची बी झाली कंप्लीट, ट्रॅक्टरवले जाते. लिंबुनीत बी करून घेतलंय चांगलं, थोडंफार राहिले ते करून घ्यावं लागेल. काय झालंय, सगळ्यांचंच घरच्याचं म्हणणं आहे की होताली एवढं लवकर लेवल करा, पाऊस येईन पाऊस येईन, पुन्हा माती राहील राहील. आणि शेवट झाली बरं का लेवल, पण रान एवढं बी तुडलंय JCBनी आणि ट्रॅक्टरनी, तर पुन्हा एकदा नांगरावं लागेल अशी परिस्थिती झाली आहे. पण चला लेवल तर झाली आहे. तर आणि काय आहे, सध्याला तर काय कामातच व्यस्त आहे मी. कुठे रानातलं दवाखाना, विराचं दुखत होतं काल, आज हे चाललंय लेवलचं काम आणि असेच माझे काम चालू असतात. तर मेन काय आहे, मला म्हणायचं असं की मला एकतर ना घरी राहायला परवडत नाही. माझं जे गॅरेज आहे टू व्हीलर, तर तेच परवडतं मला. कारण कसं असतं ते कामात आपल्याला चांगलं नॉलेज आणि चांगलं आपल्याला कस्टमर आहे, त्यामुळे ते परवडतं. शेती काय आपल्याला परवडत नाही करायला. पण हे कसं आहे, आता दीपालीसाठी केली, दीपालीचा लय दिवस चालला होता विषय की शेती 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 किंवा रान चांगलं नाही किंवा त्याच्यात पिकत नाही किंवा त्याला पाणी नाही, म्हणून ही पूर्ण माती भरून लेवल करून दिलं आहे. आणि ह्या इथं बघा बोर पण घेऊन दिला आहे. तर हे फक्त कसं असतं माहिती का, कुणीतरी काहीतरी मानावा किंवा काय दीपालीचं लय दिवस चाललं होतं की ही रानात काय यायना यायना, मग मी पाणी नव्हतं तर स्वतः बोर घेऊन दिला. त्यानंतर आता काय नुसतं बटन टाकलं की पाणी बोरचं. पुन्हा शेतीत असं होतं की थोडं होती मुरमाड जमीन, मग सगळी आता मुरुम बिरुम लेवल सपाट करून त्यात माती टाकून आता पूर्ण लेवल करून देतोय. हे चाललंय फक्त गोष्टी दीपालीसाठी. तर दीपालीसाठी म्हणजे कसं आहे, दीपाली म्हणते तुम्हाला रानाचा छंद नाही किंवा रानात तुम्हाला काम नकोसं वाटतं. तर कामाचं काय नाही बरं का, काम करायला काय वाटत नाही, पण एवढं बी पहिलंच काम आहे. एक तर ह्या दुकानाचं त्या दुकानाचं त्यांनीच डोकं बंद पडतं किंवा आमचे भरपूर काम असतात, आमच्या मागं गिरायक असतंय आणि ज्या टायमाला रानात काम असतं त्या टायमालाच आम्हाला पण गिरायक असतं. असं निवांत वेळच भेटत नाही. ज्यावेळेस आम्ही निवांत असतो तेव्हा रानात काम नसतं, ज्यावेळेस रानात काम असतं तेव्हा आम्हाला हटकून गिरायक येतं. म्हणजे त्याच्यामुळे हे काय दोन्ही आपल्याला शक्यतो काही जमत नाही असं म्हणलं तरी हरकत नाही, दोन्ही काही योग्य येत नाहीत. असं आहे आता की लिंबुनीचे झाडं ते बोर बोर असल्यामुळे आता लिंबुनीच्या झाडाला पाणी देणं होतं, हिरवेगार झाडं झालीत, फळ पण येतंय. तर काही आपले थोडे झाडं आहेत, झाडं म्हणजे बारा म्हणजे 20 झाडं आहेत म्हणायचं. तर 20 झाडं असे चांगले मोठाले झालीत, तर ते 20 झाडं मी सांभाळतोय. पुन्हा पाठीमागं म्हणजे कसं आहे आपल्याकडे इकडं भरपूर पुढचे हे झाडं हे झाडं आणि असेच पाठीमागं काही झाडं, मग तिकडं पुन्हा बंधुराजचे काही झाडं आहेत, त्यांची ते बघत आहेत, आपण आपलं बघतो. आणि मग सर्व असं काही नियोजन करून ठेवलं आहे. तर आता लिंब कुणी तोडायचे, लिंब आल्यावर विकायला कुणी न्यायचे, हे शेती कुणी करायची, शेतीत खुरपायचं कुणी, काढायचं कुणी, काटायचं कुणी, न्यायचं कुणी, पुन्हा किराणा दुकान कुणी बघायचं आणि किराणा दुकान बघून आष्टीचं पुन्हा गॅरेज कुणी बघायचं. म्हणजे मग हे बघायला एक तर माणसं नाही तर हाव भरपूर आहे असं म्हणलं तर हरकत नाही. म्हणजे हाव नाही म्हणायचं, पण दीपाली वाटतं की सगळ्यांच्या बरोबरीत आपण बी करत राहावा, काहीतरी पाहिजे पाणी शेती. पुन्हा शेतीला कसं झटलं तर मग चांगलं राणा असावा खुरपायला, त्याला दगडं नसावा रानात, पुन्हा पाणी असावा, पाणी दिलं तर, पाणी नसलं तर मग जळतेत पिकं. तर असं नियोजन चालू आहे. तर असाच विषय म्हणून हाय रानात लेवल करून देतो. ही काय मला जास्त छंद नाही, मी दीपालीसाठी हे करून ठेवलं आहे. तुला जर करणं झालं दीपालीला तर कर, नाही झालं तर नाही, थोडीफार मी मदत करील. पण माझ्या एकच प्लॅन आहे सध्याला की बाबा माझे मागं तिकडलेच कामं लय, जोपर्यंत माझं गॅरेजचे कामं म्हणजे चालूच राहणार आहेत, त्याच्यामुळे तेच मला करावं लागतील. तर बघू दीपालीसाठी चालू आहे आता, दीपाली काय करीन कसं करीन तिचं ती बघल आता, तिच्यासाठीच आपण करून ठेवलं एवढं.